वास्तुशास्त्राप्रमाणे देवघरातले असे काही नियम सर्वांनी पाळावे. एक. देवपूजेतील देव एकामेकास पाहत आहेत असे ठेवू नये. देवघरात धन पैसे दडवून ठेवू नये. देवघरात कमीत कमी देवमूर्ती अगर तस्विरी असाव्यात. दोन. एकाच देवाच्या दोन अगर जास्त मूर्ती असू नये, त्यामुळे त्यापैकी एकही कार्य करत नाही त्याच देवतेची मूर्ती आणि फोटो चालेल. देवी निरनिराळ्या दोन असल्या तरी चालतील, त्यापेक्षा जास्त असू नये. तीन. दत्तक गेलेल्या घराण्याचे अगर बुडीत घराण्याचे देव देवघरात पूजू नये. ते सर्वच विधिवत विसर्जन करून नवीन देव करावेत. सोन्याचे देव असले तरी विसर्जनच करावे, नाहीतर पूजकांची वंशबुडी होईल, अनेक संकटांनी त्रस्त होईल. चार. देवघरात भगवान शंकराची मूर्ती अगर फोटो पूजू नये. घराचे वातावरण स्मशानवत होईल, कारण भगवान शंकराचे सगुण रूप स्मशानातच तांडव नृत्य स्वरूप मानले जाते. पाच. संसारी माणसाने मारुतीची देवघरात पूजा करू नये. कुटुंबाचा वंश खंडित होण्याची शक्यता राहते. घरात सहा फुटाच्या वर दक्षिणमुख मारुतीचे फोटो लावता येईल. सहा. देवघरात शनीची पूजा करू नये. सर्व जीवन संकटमय अति उदास राहते. सात. देवघरात मुंजा पूजू नये. बाकीचे देव काम करत नाही. शिवाय त्या मुंजास सपद्धतीने बंधनात अडकवल्यामुळे पूजा करूनही त्याचे फक्त शापच मिळतात. आठ. देवघरात गायत्री मातेची पूजा करू नये, कारण गायत्री मातेचे स्वरूप पराकोटीचे पवित्र आहे. शिवे शिवा पाळणे अति कठीण असते. विटाळाशी स्त्रियांची छाया देखील त्यावर पडलेली चालत नाही. नऊ. देवघरात काळभैरवाची पूजा देखील निषिद्ध मानली आहे. तो यम असून अति उग्र व कडक आहे. दहा. देवघरात म्हसोबा पूजू नये. त्यामुळे कुलदेवतेची कृपाछत्र कुटुंबावर राहत नाही. कुटुंब नित्य अनेक संकटाने पीडित राहते. तसेच घरात पिरांची अगर पिरांच्या चिन्हाची पूजा करू नये. इतर हिंदू देवदेवतांची कृपा लाभत नाही. अकरा. गुरु व शिष्य यांची एकच वेळी पूजा करू नये. बारा. देवाच्या मूर्ती शोकेशमध्ये ठेवू नये. ते देव त्या कुटुंबाची शोभा करतात. तेरा. देवघरातील पूजेच्या मूर्त्या तीन इंचापेक्षा कमी असाव्यात. जास्त उंचीच्या मूर्त्या विसर्जन कराव्यात. देवघरातील देवांना माशी लागलेली असू नये. देव भग्न, छिद्र पडलेले, आसन, आयुधे हलत असलेली, चीर गेलेले, विद्रूप झालेले, पाण्यात टाकल्यावर बुडबुडे येणारे नसावेत. ताबडतोब विसर्जन करून नवीन मूर्त्या स्थापन कराव्यात. चौदा. बक्षीस मिळालेले, सापडलेले देव देवघरात पूजू नये. आसरा देखील देवघरात पूजू नये. आसरांचे शुक्रवारी विधिवत विसर्जन प्रवाहात करावे. श्री स्वामी समर्थ.